दादा नमस्ते.
नमस्ते.
आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आल्यात, काय परिस्थिती आहे बोरवाड गावात? जनतेचा कौल कसा राहील?
आता इथं आमच्या बोरी खोडद गटामध्ये शिवसेनेला तर चांगला कौल राहील या ठिकाणी. ते माऊली शेठ असतील किंवा आमचे सचिन शेठ निलख यांची मिसेस या ठिकाणी उभी आहे पंचायत समितीला, माऊली शेठची मिसेस उभी आहे जिल्हा परिषदला. आणि हे गाव ऑलरेडी शिवसेनेचंच गाव आहे, त्याच्यामुळं इथं काय असं म्हणजे काही डाऊट घ्यायचा काही विषय नाही.
आमदार शरददादा सोनवणे यांचे विकास काम आहेत का इथं?
भरपूर काम आहे, दादांची पण कामं आहेत, माऊली शेठची कामं आहे, आमच्या सचिन शेठची पण कामं आहेत. आता कामं दादांची जर सांगायची म्हणलं तर ते आमच्याकडं म्हणजे दोन पानं भरलेली ती एवढी कामं आहेत.
पाडा वाचायचा का?
मग पाडा वाचायला कामच तेवढी केलेत ना नेत्यांनी, तर ते सांगितलं पाहिजे ना जनतेला.
बरं, सांगितलं पाहिजे.
हां, माऊली शेठची पण भरपूर कामं आहेत आमच्याकडं. ते माऊली शेठची पवारमाळ्यात डेअरीचा तो 5 पुते रस्ता आहे, तो माऊली शेठच्या काळामध्ये झालेला आहे. आमचा वानेवाडी मुटकेमाळा खडीकरण असन, सभा मंडपाच्या तिथे 5 लाख रुपये माऊली शेठनी दिले. त्याच्यानंतर बोरवडेला आम्हाला व्यायामशाळा दिलेली आहे. आमचे इथं तरुण वर्ग भरपूर आहे, तर व्यायाम करण्यासाठी मुलांना इथनं नारायणगाव किंवा 14 नंबर म्हणा, आळेफाटा म्हणा, तिकडे जावं लागतं. इथं त्यांनी हे निधी टाकला आहे. थोरातमाळ्याचा माळी रस्ता त्यांनी थोरातमाळा इथे 5 लाख रुपये त्यांनी त्या रस्त्यासाठी टाकलेत. आणि दादांची तर भरपूर कामं आहेत. आता दादांची जर वाचायला गेलं तर कमीत कमी माझ्या हिशोबाने 20-25 कोटी रुपयाची कामं आमच्या गावामध्ये दिलेली आहेत दादांनी.
काही माध्यमांमध्ये असंही बोलण्यात आले का पांडुरंग पवार साहेबांचा जास्त विकास कमी आहे परिसरात.
नाही आहे ना, त्यांचा पण विकास कामं आहे, पण त्याच्यामध्ये दादांची जी कामं आहेत ना, दादा आमदार असताना सुद्धा भरपूर कामं केल्यात. आणि स्वनिधीतून दादांनी खर्च, आता लांडगेमाळा रस्ता आहे बघा, स्वनिधीतून 35 लाख रुपये दादांनी दिलेले आहेत. अशी भरपूर कामं आहेत.
मग आता कशी परिस्थिती राहील या गावचा कौल कसा राहील?
नाही, कौल आमचा हा शिवसेनेकडूनच राहील, कारण आमचं गावचं पण त्या ठिकाणी उमेदवार नाही अधिकृत आहेत ना 100%.
शिवसेनाच शिवसेनाच का? अधिकृत पण आहेत ना घड्याळ.
पण आता काय, आम्ही थोडंसं तरुण वर्ग जो आहे, आमचे सचिन शेठ असतील तर आम्ही यात्रा भरवतो इथं मोठं चांगल्या प्रमाणात, दिवाळी फेस्टिवल आम्ही भरवतो. तर चेअरमनच्या पाठीमागे एक संघटन आहे चांगल्या प्रकारचं, आणि त्यांच्या तो गुणच आहे बाबा एक, म्हणजे आमच्या जिल्ह्यात जरी कुठे गेले, 2 जिल्ह्यात गेले तरी चेअरमनला ओळखणारी बरीचशी गाड्या मालक आहेत, किंवा गाडा मालकांचा सुद्धा आमदारांना फोन येत का तुम्ही सचिन शेठ निलखलाच उमेदवारी द्या, आम्ही त्यांच्या मागं ठामपणे उभे राहू. त्याच्यामुळं एक संघटना असल्यामुळं आणि पहिल्यापासून शिवसेनेलाच कल दिलेला आहे आमच्या वडगावने, आणि त्यांची कामं पण आहेत. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी विकास आहे त्या पाठीमागंच आम्ही सर्व तरुण या ठिकाणी उभे आहोत.
धन्यवाद तुम्हाला बाबा.
धन्यवाद.
तुम्ही आत्ताच बघ करून टाकलं सगळं.
माझा भगवा सगळ्यांना माहिती आहे, सारखा भगवा आहे. बाकी लोक कसे आहेत, शिवजयंती आले जय शिवाजी जय भवानी, तसं माझं नाही. माझं कायम, मी जरी हे वरचं कार्यक्रम असेल तरच भगवा वरचं घालतो आणि टोपी मात्र कायमची भगवी माझी. कुठेही कार्यक्रमाचा काय नाही, धनुष्यबाण येणार, खिचकेतान धनुष्यबाण, बाकी काहीच नाही.
मग आता काय दिसतंय परिस्थिती काय आहे आता जिल्हा परिषद खिचकेतान धनुष्यबाण, एवढा विश्वास.
एवढा विश्वास 100%.
तर तालुक्यातून अजूनही काही उमेदवार आहेत ना?
आहेत ना उभ्या जरी असले तरी जे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि सचिन शेठ वगैरे असे जे माऊली सगळे माणसं कामाची सगळ्या लोकांना माहिती आहेत. आपल्या सुखदुःखात सामील होणारे, कधी फोन करा लगेच हाकेला धावणारे माणसं आहेत. त्यामुळं सगळं शिवसेना ही दोन्ही धनुष्यबाण निवडून येणार, येथील कुठली शंका नाही. किती कोणी प्रयत्न करा पण धनुष्यबाण निवडून येणार म्हणजे येणारच. काळ्या दगडावरची रेख सफेद रेषे.
परत निवडून आल्या वाईट गेला आम्हाला जेवायला लागेल.
लय वेळा यायचं, तुम्हीच यायचं, तुमचं तोंड गोड करणार मीच. धनुष्यबाण निवडून येणार, आल्यानंतर तोंड जो गोड तुमचं मीच करणार. शरददादाचा माणूस एकच नंबर काम. शरददादांनी इतकी कामं केल्यात आणि आता जुन्नर पंचायत समिती ती सगळीकडे सीट आहे शरददादाची, एक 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 त्याचं किती व्हिजन मोठं असतं शरददादाचं.
अरे वा, शरददादांचं काम कसं आहे?
शरददादा मोठे दवाखाने बांधणार, अहो काय काय त्यांचं व्हिजन आहे. त्यामुळं शरददादा बरोबर सगळे निवडून येणार म्हणजे येणार, काही अडचण नाही. मंगेश अण्णासुद्धा,
मंगेश सुद्धा,
मंगेश अण्णासुद्धा येणार.
पांडुरंग पवार साहेब यांचं काम कसं आहे या परिसरात?
काम विकास केला आहे, विकास त्यांनी पण केला आहे, पण आम्ही कसं आहे शिवसेनेची माणसं आहेत, आम्ही बाकीचं बघतच नाही.
बरं.
शिवसेना म्हणजे शिवसेना.
अरे वा. अजून अधिकृत उमेदवार आहे कल्पना वैभव काळे.
तर आम्ही दुसऱ्यांचा आता काही बोलू शकत नाही तसं.
नाही.
पांडुरंग पवार साहेबांनी कामं केलेत आमच्याकडं, तसं यांनी काही अजून आमच्याकडे कामं नाही केली.
बरं.
आणि आमचा विजय हा नक्की होणार आहे आणि सर्वसामान्य जनता ही शिवसेना निवडून देणार म्हणजे देणार कुठल्याही भावात.
मग आता द्या ना मग घोषणा एकदा. घोषणा.
खिचकेतान खिचकेतान.
सोबत बोरवाडी गावामध्ये अजूनही काही ग्रामस्थ आहे. दादा, आता पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे, प्रचार अगदी जोरदार चालला आहे.
हा, जोरदार आहे.
अधिकृत शालेय घालून फिरताय तुम्ही.
हा, आम्ही तर आत्ता ह्या पहिल्यांदाच आम्ही ही अधिकृत शाल घातलेली, नाही तर आम्ही गाड्याळ तुतारीकच मतदान करीत होतो. पण आमचा गावचा उमेदवार असल्यामुळं आणि माऊली एक माणूस चांगला आहे आणि आमची गावची जी धुरा आहे बिरोबा महाराज पतसंस्थेचे चेअरमन सचिन शेठ निलक बैलगाडा क्षेत्रामध्ये काम चांगले आहे, आजूबाजूला देखील काम चांगले आहे.
बरं.
गोरगरिबांना सहकार्य करण्याची भूमिका सचिन शेठची असल्यामुळं आम्हाला माधुरीताई आणि माऊली खंडागळेच्या पाठीमागं उभं राहण्याचं योग आलेला आहे चांगला म्हणायचं. आणि 100% धनुष्यबाणाची सीटं निघणार, अरे 101% निघणार.
लोकांच्या सुखादुखात
आज जरी धनुष्यबाणाका जरी आले माऊली तर तुम्हाला सांगतो, आपले आमदार आहे शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून पंतप्रधान विकास निधीमधून रस्ते भरीव आलेले आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीतून रस्ते झाले आहेत इथे, त्याच्यामुळे कामाला अडचण येणार नाही आणि आम्ही 100% त्यांच्या मागं उभं राहणार.
शरददादांचं काम कसं आहे परिसरात?
एकच नंबर शरददादाचं काम. शरद आणि ग्राम सचिवालयसुद्धा उद्घाटनाच्या वेळी निधी दिलेला आहे. ज्यावेळेस वडगावचं ग्राम सचिवालय ओपन केलं त्या टायमाला आमची माधुरीताई चेअरमन सरपंच होती, त्यावेळेस पहिला निधी शरददादा सोनवण्याने टाकलेला आहे.
म्हणजे बरोबरीने शरददादा जे काय आहेत, शरददादांच्या बरोबरीने सचिन शेठ निलख आहेत.
हो,
सचिन शेठचे निलख त्यांच्या धर्मपत्नी त्यांना साथ द्यायला तयार आहे.
100% त्यांनी गावचं प्रतिनिधित्व पण केलं, त्यांना अनुभव आहे सगळा.
म्हणजे काही अडीअडचण राहिली नाही,
काहीच नाही अडचण. आणि विरोधक जरी म्हणले ना आयात आहे ना, आयात बियात काही नाही, 100% धनुष्यबाण दोन्ही सीटं आणि लिमगावचं सीटसुद्धा निघणार आहे आमचं.
राजू शेठ गाडगे.
हो, 100% निघणार तिकडंसुद्धा. लोक कंटाळलेली आहेत. तुम्ही तेच घर तेच पद तेच घर, जरा दुसऱ्यांना चान्स द्या ना नवीन माणसाला. अडचण काय आहे तुम्हाला? मग एक सरपंच असला मग अख्खं गाव त्याच्या ताब्यात असतं का? असं नाही ना ते.
बरोबर. पांडुरंग पवार साहेबांचं काम कसं होतं या परिसरात?
पांडुरंग पवार साहेबांनी त्यांच्या त्या टायमाला वल्लभ शेटने धुरा अतुल शेटने सांभाळली. त्यावेळेस आमदार असताना पांडुरंग पवार साहेबांनी सुद्धा भरपूर कामं केली आहेत. अहो सत्तेवर असल्यावर कोणी काम करतच. आता माऊली शेठ सदस्य झाल्यानंतर तो कामच आणणार आहे ना. काय इथं सगळं धनुष्यबाण आहे, सगळं भगवं झालेलं आहे इकडं हा, सगळं भगवं झालं.
सगळं.
बघा ही पोरं सोरं बघा, रात्रीचं मला 10-10:30 वाजता फोन येतोय, इकडं जायचं तिकडं जायचं, आम्ही फिरतोय. आणि जुन्नर तालुक्यात एकमेव सीट पंचायत समितीचं अख्ख्या 16 किती येते, 16मध्ये माधुरीताईंना सगळ्यात जास्त लीडनं सीट नाही येणार तिथं.
16. एवढी खात्री कशावरून?
हो, 100%. अहो आम्ही सांगतो ना, प्रचार यंत्रणा आमची तशी आहे. अहो आम्ही गेलं का ते म्हणतात अहो तुमची धनुष्यबाणाची पोर आत्ता येऊन गेल्यात. मग एक एक घर आम्ही 10-10 वेळा पिंजलेलं आहे तिथं, मनामनात गेलेलो आहे आम्ही.
मग आता तुमची घोषणा काय असेल?
आमची गोष्ट नाही का, हीच गोष्ट आम्ही निवडून हिचकेतान हिचकेतान धनुष्यबाण,
करा ना मग कोण.
हीच केतन, हीच केतन.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
राजेश भाऊ, कसं आहे दादा नियोजन कसं आहे? काय जिल्हा परिषद गट आहे, पंचायत समिती आहे?
प्रथमतः आता चालू असलेल्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सातत्याने आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सगळीकडं पुणे जिल्ह्यामध्ये लागलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आपल्या इथं जयश्रीताई खंडागळे ह्या जिल्हा परिषदसाठी धनुष्यबाण चिन्ह, तसेच आमचे गावचे नेतृत्व आदरणीय सचिन शेठ निलख यांच्या पत्नी <clears throat> याही देखील पंचायत समिती गणासाठी या ठिकाणाहून माधुरीताई निलख ह्याही देखील इथून आमच्या उभ्या आहेत.
खंडागळे
गावचा उमेदवार या नात्याने <clears throat> कुठंतरी समाजाची बांधिलकी असलेली व्यक्तिमत्व सचिन शेठच्या निमित्ताने, माऊली शेठच्या निमित्ताने. माऊली शेठ म्हणजे सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व, सदैव तुम्ही त्यांना कधी फोन करा, तुम्ही सकाळच्या दसक्रियांना ते आमच्या इथं सगळे हजर, ईदमीन ते वाढदिवसांना त्यांचे फोन, तुम्ही सुख असू दे किंवा दुःख असू दे, माऊली शेठ असतील किंवा आमचे सचिन शेठ असतील, हे सातत्याने लोकांच्या संपर्कामध्ये असतात.
लोकांच्या सुखादुखात जाणं,
सचिन शेठची वेगळी एक ओळख म्हणजे त्यांचं बैलगाडा संघटना.
बैलगाडा क्षेत्र,
पुणे जिल्ह्यामध्ये जे काही बैलगाडा ज्या होतात बऱ्याच ठिकाणी, त्या ठिकाणापेक्षा आमच्या वडगाव कांदळीमधला जो घाट आहे इथं सातत्याने तुम्ही जर बघितलं तर वर्षातून कमीत कमी 4 वेळा आमच्या इथं घाट भरला जातो.
बैलगाडा शर्यत भरली जाते.
आणि याच्यामध्ये सचिन शेठ निलंगे यांचं खूप मोठं योगदान याच्यात सातत्याने आपल्याला बघायला मिळतं. त्याप्रमाणे जयश्रीताई ज्या आहेत त्या आता जिल्हा परिषदसाठी ज्या उमेदवार ज्या आता उभे आहेत त्या नवीन आहेत, नवीन चेहरा आहे. पण माऊली शेठच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये भरपूर विकास कामं त्यांनी ते जेव्हा जिल्हा परिषद गट होते, कारण की माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा जर मी कोणत्या रॅलीमध्ये जर सहभाग घेऊन जर कोणाचा जर प्रचार केला असेल तर ते आमचे माऊली शेठ खंडागळे त्यावेळी जिल्हा परिषदला ते उभे होते. त्याच्यानंतर ते जिल्हा परिषदनंतर ते निवडून आले. निवडून आल्याच्या नंतर देखील त्यांनी कोणत्याही प्रकारचा म्हणजे काय म्हणतो आपण निवडून आल्याच्या नंतर कॉलर टाईट हा प्रकार कधी वापरला नाही.
भेदभाव नाही.
जे ते आधी होते ते नंतरही होते, आताही ते लोकांमध्ये त्याचप्रमाणे वावरतात, त्याचप्रमाणे ते लोकांशी संपर्क ठेवतात आणि सातत्याने लोकांमध्ये ते नेहमी आहेत. आमच्या गावामध्ये जरी जर तुम्ही विचारलं तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी त्यांचे भरपूर निधी पण आमच्या इथं त्यांच्या काळामध्ये पडलेले आहेत. त्याच्यानंतर शरददादा असतील, शरददादा 2014 साली पासून जेव्हा आमदार झाले तेव्हा पण त्यांची वन स्ट्रोक कामं आहेत आमच्या इथूनसुद्धा. त्यानंतर 2019ला त्यांचा पराभव झाला, पण आत्ता त्यांचा जो मध्ये विजय झाला त्याच्यानंतर त्यांनी जे पकडलेली जी कमांड आहे, जे आपल्या जुन्नर तालुक्यात आहे, आपल्या खेडमध्ये बघा तुम्ही, आंबेगावमध्ये, ही एक जी स्वतःची एक जी छाप आहे अपक्ष आमदार होऊनसुद्धा त्यांनी जे आपली स्वतःची छाप या पुणे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जे पाडलेली आहे त्याच्यावरती लोकांनी एवढा त्यांना भरभरून प्रेम करणार आहे. आता आमचा तालुका तर माझ्या माहितीप्रमाणे आमच्या आटीच्या आटी जिल्हा परिषदच्या ज्या उमेदवार आहेत त्या सर्व ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा मला विश्वास आहे.
ग्रामस्थांची मतदारांची पसंती कशी राहील या बोरवाडी परिसरात, वडगाव कांदळी परिसरात?
ग्रामस्थांची तुम्ही 2014 पासूनचा जर इतिहास जर बघितला आमच्या भोरवाडीच्या बूथचा, तर जो भोरवाडी 2014 साली शिवसेनेला प्लस आहे, 2019 साली शिवसेनेला प्लस आहे, 2024 साली शिवसेनेला प्लस आहे. त्यामुळे 2026 साली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भोरवाडी ही प्लसमध्येच राहणार. आपल्या ज्या कांदळी जो जिल्हा परिषद गट आहे याचं नेतृत्व माऊली शेटने ऑलरेडी पहिल्यापासून केलेलं आहे. हां ठीक आहे, आता जे गट फुटलेले आहेत किंवा काही गावं इकडची तिकडं तिकडची इकडं जरा झालेली आहेत, पण सातत्याने हा जो पट्टा आहे हा माऊली शेठच्या सहवासातला त्यांच्या हाताखालचा हा राहिलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना इथून कुठूनही प्रकारे कोणत्याही प्रकारची त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं. माऊली शेठला इथून
तालुक्याचे विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांच्या एखाद्या विकास कामाची काय मोठी मागणी असेल तुमच्याकडे?
विकास कामांची आता मगाशीच आम्ही इथं प्रचार सभा जी होणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही वडगाव कांदळी असेल, भोरवाडी असेल, मुटकेमळा, वाणेवाडी, भुजबळी असेल किंवा आमची जी पाचपोती वस्ती आहे तर इथे आम्हाला जी जी कामे आम्हाला त्यांच्याकडे मागायची आहेत ते आम्ही त्यांची एक लिस्ट बनवलेली आहे, ती थोड्या वेळात तुम्हाला प्रचार सभेमध्ये ऐकायला मिळेल.
दादा, सध्या बोरवाडी गावाची कशी पसंती आहे, काय नियोजन आहे या ठिकाणी प्रचार दौऱ्याचं?
100% धनुष्यबाण आहे.
कशावरून धनुष्यबाण म्हणताय मी?
पहिली गोष्ट, हा जो जिल्हा परिषद गट आहे हा धनुष्यबाणाचा बालेकिल्ला.
बरं.
पहिली गोष्ट. त्यात आमचा खाली पंचायत समितीला आमच्या गावचा प्रॉपर उमेदवार आहे माधुरीताई सचिन शेठ निलख, जेडपीला जयश्रीताई माऊलीशेठ खंडागळे.
बरं.
तर उमेदवार दोन्ही असे आहेत की माणसातले उमेदवार आहेत, तळागाळातले उमेदवार आहेत.
समोर तुल्यबळ उमेदवार आहेत.
असं त्यांना तुल्यबळ उमेदवार आहेत हे आम्हाला मान्य आहे, पण इथं आम्हाला काही धोका नाही. 100% आमच्याकडे आमचे हे तिन्ही कॅन्डिडेट, एक ZP आणि दोन्ही पंचायत समिती, 100% विजय होणारच, यात कुठलीच शंका नाही.
माधुरीताई निलख यांचं काम कसं आहे या परिसरात?
छान आहे. 5 वर्ष त्यांनी सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे आमच्या गावामध्ये, छान कामं केलेली आहे.
बरं.
ग्राम सचिवालय मोठं त्यांच्या काळात झालेलं आहे. आणि सचिन शेठबद्दल सांगायचं तर एक गाडा क्षेत्रात त्यांचं फार मोठं नावलौकिक आहे.
बैलगाडा क्षेत्रात.
जुन्नर तालुक्यात एक नंबरचा घाट म्हणून आमचा शिवनेरी केसरी वडगावमध्ये घाट भरतो सचिन शेठचं, त्यामुळे जनसंपर्क चांगला आहे. कुणाच्या अडीअडचणीला कधी फोन गेला तर सचिन शेठ धावून आहेच, त्यामुळे त्यांचंही काम चांगलं आहे, जनसंपर्क चांगला आहे, मित्रपरिवार मोठा आहे, सुखदुःखात सगळ्यांचे ते सगळे सर्व सहभागी असतात.
आणि अजून जयश्रीताई खंडागळे,
त्यांचं काय माऊली शेठ खंडागळेंचं या विभागात काम
माऊली शेठ खंडागळे लोकांच्या सुखदुःखात येतात.
100% कधीही फोन करा. 12 ते 17 या काळामध्ये त्यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं ZPचं. वरती सत्ता नसताना जेवढा निधी आहे त्यांनी त्या ठिकाणी भरपूर विकास कामं केलेली आहेत. आणि आत्ता आम्हाला यांना निवडून का द्यायचे, तर वरती सरकार आहे, आमदार आहे शरददादा, त्या हिशोबाने खाली हे जे उमेदवार आम्हाला निवडून द्यायचे.
दबक्या आवाजात चर्चा येते, आयात केलेला उमेदवार आहे
कसं काय आयात उमेदवार? आयात उमेदवार मग ते खेडमंचरवरून आलेत का सांगा ना तुम्ही. आयात हा, ऐका ऐका 2 मिनटं.
असं बोललं जाते, असं बोललं जाते.
हा जिल्हा परिषद गट हा पूर्वीचा कांदळी गट, बरोबर.
कांदळी गट, बरोबर,
ती 2 गावं तिकडे गेलेत, पण जुन्नर तालुक्यातच आहेत ना, शिवजन्मभूमीची गावं आहेत ना.
जुन्नर तालुका आहे.
मग तसं जर एवढ्या वरती जायचं नाही, पण मोदी साहेब 2-2 ठिकाणी उभे राहिले, असं काही नाही. आयात नाही, माऊलींचा बालेकिल्ला हा.
विकास काम आहे.
भरपूर आहेत, त्यांच्या काळात विकास कामं केलेलीच आहे त्यांनी.
आता जे काही विद्यमान आमदार आहे शरददादा सोनवणे यांनी जी काही उमेदवारी दिली जयश्रीताई खंडागळे यांना विचार करून दिली असावी.
100% विचार करूनच दिलेली आहे.
आता काही पुढील जे काही 4 वर्षे बाकी आहेत, म्हणजे शरददादा सोनवणे यांचे 4 वर्षे बाकी आहेत, त्यांच्या कार्यकालामध्ये माऊली शेठ खंडागळे आहेत किंवा जयश्री खंडागळे आहेत, इथला कायापालट होईल असं तुम्हाला वाटतंय?
होणार ना, 100% होणार आहे.
काय काय मागणी आहे असं एखादं काम?
दादांच्या माध्यमातून मला आठवतंय, जांबूत फाटा ते बेल्ला वन टाईम रोड डांबरीकरण झालेलं आहे त्यावेळेस दादांच्या माध्यमातून, म्हणजे वन टाईम.
आता एखादा विकास काम सांगता येईल असं शरददादा किंवा जयश्रीताई खंडागळे यांची, म्हणजे पहिल्या विजय झाला तर पहिल्या महिन्यात एखादं असं काम सांगता येईल?
आता हे बघा, जयश्रीताई खंडागळे ह्या प्रथम राजकारणात आहे. दादांची कामं आता इथे प्रॉपर आमच्या बोरवाडीत नाही, पण वडगावमध्ये कामं पडलेली आहेत. गटात बोरीमध्ये आहे कामं पडलेली आहेत, शिरवलीमध्ये कामं पडलेली आहेत, खोडदमध्ये कामं आहेत, कामं आहेत ना.
पांडुरंगजी पवार साहेब यांचं काम कसं आहे परिसरात?
चांगलं आहे त्यांचं पण काम, त्यांच्या कामाला आपण नाव ठेवत नाही. सुंदर काम त्यांचं पण होतं. ते ZP होते त्यावेळेस आमदार अतुल शेठ होते, त्यांच्या माध्यमातून त्यांनी पण कामं केलेली आहेत तिथे.
आता शेजारील गावचे साळवाडी गावचे कल्पनाताई काळे उमेदवार आहेत, कसं आहे त्यांच्या या गावात परिसरात, म्हणजे लोकांच्या सुखदुःखात येतात?
हो, त्यांचं पण काम चांगलं आहे. आपल्याला कुणाला नाव ठेवायचं नाही. आमचं टार्गेट एकच, आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणायचे. आम्हाला कुणाला दोष, त्यांचे दोष दाखवायचे नाही लोकांना किंवा काय नाही. सगळे उमेदवार चांगलेच आहेत, त्या पट्टीतलेच आहे. आमचं टार्गेट एकच आहे की आम्हाला आमचे उमेदवार कसे निवडून येतील यावरती आम्ही जास्त भर देतोय. टीका टिप्पणी करून काही उपयोग होत नाही. आपलं विजन मांडायचं आहे, आपल्याला पुढे काय करायचं ह्या उमेदवारांच्या माध्यमातून. हे विजन मांडून आपले उमेदवार कसे जास्तीत जास्त मताने विजयी होतील याच्यावरती जास्तीचा भर आमचा शिवसैनिकांचा आहे. आणि शिवसैनिक व्यतिरिक्तही जी सचिन शेठ म्हणा माऊलींची नाळ जोडलेली आहे लोकांची, शिवसेना शिवसैनिक व्यतिरिक्तही त्यांचे नाळ जी जोडलेली आहे ते सुद्धा वोटर माऊली शेठ किंवा सचिन शेठ किंवा राजू शेठ गाडगे यांच्या समवेत आहे किंवा शरददादाबरोबर आहे, शिवसेनेबरोबर आहे तालुक्यातील.
मग आता इथले जे काही मतदार आहेत ते कोणाला पसंती देतील?
धनुष्यबाण माऊली शेठ खंडागळे पुन्हा पॅनल.
धनुष्यबाणच. धन्यवाद तुम्हाला.